नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे महाराष्ट्र चालू घडामोडी. तर आज आपण पाहणार आहोत दोन नोव्हेंबरच्या चालू घडामोडीचे प्रश्न. तर सुरू करूयात आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर मी तुम्हा सर्वांना सांगेल की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरू करूयात आपला आजचा व्हिडिओ. आज आपण पाहणार दोन नोव्हेंबरच्या चालू घडामोडीचे प्रश्न. प्रश्न क्रमांक पहिला बघा, भारताने नुकतेच म्हणजेच कधी एक डिसेंबर रोजी कोणत्या मिसाईलची यशस्वीरित्या चाचणी केली आहे? तर कोणत्या मिसाईलची यशस्वीरित्या चाचणी केली आहे बघा, ब्रह्मोस या मिसाईलची भारताने यशस्वीरित्या चाचणी केली आहे बघा. कोणत्या ठिकाणी येऊन केली असं तुम्हाला विचारलं जाईल तर कोणत्या ठिकाणी केली आहे बघा, बंगालच्या खाडीमध्ये ब्रह्मोस या मिसाईलची यशस्वीरित्या चाचणी केली आहे. ब्रह्मोस या मिसाईलबद्दल थोडक्यात बघा, ब्रह्मोस मिसाईलची निर्मिती भारत आणि रशिया कोणत्या दोन देशांमिळून करत आहे बघा, भारत आणि रशिया संयुक्तरित्या करत आहेत बघा. ब्रह्मोसचे नाव कसे तयार झाले आहे बघा, ब्रह्मोस हे नाव भारताची नदी ब्रह्मपुत्रा आणि रशियाची नदी मॉस्को किंवा मॉस्कोया या नद्यावरून तयार झाले आहे बघा. ब्रह्मोस हे कसं मिसाईल आहे बघा, सुपरसोनिक क्रूज मिसाईल आहे, म्हणजेच ते ध्वनीच्या गतीने चालते. रेंज किती आहे बघायची, तीनशे पेक्षा जास्त आहे. भारताने याआधी दोनशे नव्वद पर्यंत म्हणजे दोनशे नव्वद किलोमीटरपर्यंत ब्रह्मोस मिसाईलची चाचणी केली आहे बघा, आणि याची रेंज आहे बघा तीनशे पेक्षा जास्त. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, संचार साथी ॲप कोणी विकसित केला आहे? तो कोणी विकसित केला आहे बघा, भारताच्या दूरसंचार विभागाने संचार साथी हे ॲप तयार केले आहे. कशासाठी वापरलं जात आहे बघा संचार साथी ॲप? हरवलेला फोन हरवलेला किंवा चोरलेला फोन ब्लॉक करण्यासाठी किंवा तुमच्या नावावरील कनेक्शन याने तपासता येतात, यासाठी संचार साथी हा ॲप वापरला जातो. हे ॲप संबंधित कर्मचारी पोर्टल वापरकर्त्यांना सुरक्षितता प्रदान करते, तसेच दूरसंचार फसवणुकीपासून सुद्धा वाचवते. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, हेरॉन एम के वन हे मानवरहित वाहन कोणत्या देशाने विकसित केले आहे? तर कोणत्या देशाने विकसित केले आहे बघा, इस्रायल या देशाने विकसित केले आहे. हेरॉन हे वाहन इस्रायल एरोस्पेस इंडस्ट्रीजद्वारे विकसित केलेले एक मध्यम उंची दीर्घकाळ टिकणारे मानवरहित वाहन आहे आणि भारताने हे इस्रायलकडून खरेदी केलं आहे बघा.
भारतीय लष्कर, नौदल आणि हवाई दल या तिन्ही सेवांमध्ये हेरॉन हे ड्रोनचा वापर केला जातो बघा. कोणी तयार केला आहे बघा? हे इस्रायल या देशाने केला आहे. हे आहे बघा हेरॉन एम के I one. प्रश्न क्रमांक चार बघा, राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस कधी साजरा केला जातो बघा? तर कधी साजरा केला जातो बघा? दोन डिसेंबर या दिवशी साजरा केला जातो. का साजरा केला जातो बघा? दोन तीन डिसेंबर दोन डिसेंबरच्या रात्री डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी भोपाळ, कुठे बघा? भोपाळ या ठिकाणी युनियन कार्बाइड नामक कंपनीमध्ये मिथाईल आयसोसायनाइड, कोणता गॅस आहे बघा? मिथाईल आयसोसायनाइड नामक विषारी वायूची गळती झाली. त्यात हजारो लोकांनी आपले पान प्राण गमावावे लागले, आपले लोकांना प्राण गमावे लागले. म्हणूनच दोन डिसेंबर पासून दोन डिसेंबर हा कोणता बघा? दोन डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस साजरा केला जातो. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाची स्थापना कधी झाली आहे बघा? कधी झाली आहे? एकोणीसशे चौऱ्याहत्तर. हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं बघा, एकोणीसशे चौऱ्याहत्तर. प्रश्न क्रमांक पाच बघा, भारतामधील कोणत्या एअरपोर्टने एका दिवसामध्ये सर्वाधिक उड्डाणे करून काय केलंय बघा? कोणता विक्रम केला बघा? सर्वाधिक उड्डाणे करून विश्वविक्रम केला आहे. तर कोणते एअरपोर्ट आहे बघा? छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल टर्मिनल मुंबई या एअरपोर्टने आंतरराष्ट्रीय विक्रम केला आहे बघा. छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्टने एका दिवसात किती उड्डाणे केले बघा? एक हजार सव्वीस उड्डाणे करून वर्ल्ड रेकॉर्ड केला आहे. यामुळे हे विमानतळ सर्वाधिक गर्दीचे विमानतळ झालेलं आहे. प्रश्न क्रमांक सहा बघा, पंजाब नॅशनल बँक कोणती बँक आहे बघा? पंजाब नॅशनल बँक ही बँकची पहिली महिला ब्रँड अँबॅसेडर कोण कोण आहे बघा? हरमनप्रीत कौर. पंजाब नॅशनल बँक विषयी बघा, पंजाब नॅशनल बँकची स्थापना कधी झाली आहे बघा? अठराशे चौऱ्याण्णव रोजी. लाला लजपत राय कोण बघा? लाला लजपत राय या बँकेच्या स्थापने त्यांचा का होता? सहभाग होता बघा. यात बघा भारतीय महिला क्रिकेट संघाचे एक खेळाडू आहेत बघा हरमनप्रीत कौर यांची पंजाब नॅशनल बँकेच्या पहिल्या महिला ब्रँड ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती झाली आहे बघा.
प्रश्न क्रमांक सात बघा, P M O P M O म्हणजे बघा प्राईम मिनिस्टर ऑफिस कार्यालयाचे नवीन नाव काय आहे? तर काय नाव आहे बघा, सेवातीर्थ. भारतात भारताचे पंतप्रधान कोण आहेत बघा, नरेंद्र मोदी. किती पंतप्रधान आहेत बघा, नरेंद्र मोदी हे चौदावे पंतप्रधान आहेत. तर काय नाव झालं आहे बघा प्रधानमंत्री कार्यालयाचं, सेवातीर्थ. प्राईम मिनिस्टर ऑफिसचं नवीन नाव काय झालं आहे बघा, सेवातीर्थ. त्याच्याबद्दल त्याच्यासोबतच आणखीन काही नाव बदलले आहेत बघा, ते पण मी तुम्हाला इथं दिलं आहे. राज्यातील जेवढे राजभवन आहेत, राज्याचे राज्यपाल आहेत, त्याचं नाव काय झालं आहे बघा, लोकभवन झालं चाललं आहे. केंद्रीय सचिवालय आहे, त्याचं नाव काय झालं आहे बघा, कर्तव्य भवन. तर अशा प्रकारे आपले आजचे क्वेश्चन संपलेले आहेत बघा. कालचे जे क्वेश्चन झाले आहेत रिव्हिजन म्हणून मी तुम्हाला इथं दिले आहेत बघा, याचं पण तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. तर प्रश्न क्रमांक पहिला बघा, सध्या नोव्हेंबर महिन्याच्या शेवटी नैऋत्य बंगालच्या उपसागरात कोणते चक्रीवादळ आले आहे? कोणते चक्रीवादळ आले आहे बघा, हे एक नोव्हेंबरच्या चालू घडामोडीमध्ये आपलं झालेलं आहे बघा. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, भारताने श्रीलंका या देशाच्या मदतीसाठी कोणते ऑपरेशन सुरू केले आहे? कोणते ऑपरेशन सुरू केले आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या शहराने आपला अधिकृत पक्षी घोषित केला आहे? तर कोणत्या शहराने घोषित केला आहे बघा. प्रश्न क्रमांक चौथा बघा, महाराष्ट्रातील नवीन मुख्य सचिव कोण झाले आहेत? प्रश्न क्रमांक पाच बघा, वुमन प्रीमियर लीग दोन हजार सव्वीस मधील सर्वात महागडे खेळाडू कोण झाले आहे? प्रश्न सहावा बघा, जागतिक एड्स दिवस कधी साजरा केला जातो? तर तुम्हाला